असे आपण गिफ्ट वगैरे करू शकतात महादेववाले.
हो, मस्तच आहे, खूप छान आहे.
हा थ्री इन वन आहे. घडी आमच्या इथे वन झिरो नाईन एकशे नऊ रुपयापासून चालू होतात.
एकशे नऊ पासून स्टार्टिंग आहे गाड्या.
हा, त्याच्यामध्ये पण जर का व्ह्युअर्स लाईक शेअर सबस्क्राईब करून आला त्यांना एक ड्युरासेलचे battery free twenty two रुपीजचे आणि वन इयर वॉरंटी आमच्या सर्वां घडीमध्ये.
okay, ट्वेंटी रुपीज.
क्वालिटी एकदम हेवी आहे सर. अशा असा पण नाही आहे एक एकशे नऊ रुपयामध्ये आम्ही कोणाला गिफ्ट करायचे. डायमंड वॉच पण आहे आमच्या इथे.
हो,
एका टायमाला घड्याळ कमीत कमी चारशे व्हरायटी असतात.
ओके, हे बघा, वाव.
हा बघा, गिफ्ट गिफ्ट वगैरे करायचं एकदम चांगलं आहे. One year warranty, three ninety nine only. Size बघा. आणि ह्याच्यामध्ये सर फ्रेम वगैरे पाहिजे, फ्रेम वगैरे पण आहे.
बघा,
हा वाला जो फ्रेम आहे सर, हा आपला सर्वात जास्त रनिंग फ्रेम आहे, युनिक आहे.
हो हो, युनिक फ्रेम आहे जरा ही. फ्रेम्समध्ये खूप सारे कलेक्शन आहे यांच्याकडे, बरेच कलेक्शन आहे. हे बघा, श्रीकृष्ण आणि राधा यांची पण आहे. हे बघा आपले श्रीराम अयोध्या.
आता छत्रपती शिवाजी महाराज जयंती गेलं आहे, तर आपण कोणाला गिफ्ट वगैरे करायचं गिफ्ट करू शकतात. महाराजांमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
Okay
आपण बघू शकतात इकडे छत्रपती शिवाजी महाराज एटी नाईन रुपीज आमचे ह्याचे प्राईज आहे.
ओके, एटी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
हां, ऑफिस वगैरेमध्ये तुम्हाला कोणाला द्यायचं आहे तर असे स्माइलिंग बुद्धा ट्री सेट म्हणतात त्याला. स्वामींची मूर्ती आहे मार्बलमध्ये,
ह्याची काही प्राइस असेल तरी?
त्याचे फिनिशिंग बघा सर.
हे कुठल्या याच्यामध्ये, कुठल्या मटेरियलमध्ये मूर्त्या?
हा वाला रेझिन मटेरियल असतात.
ओके
हा नाईटमध्ये कसा ग्लो करतात, रेडियम मटेरियल.
ओके, म्हणजे समजा तुमच्याकडनं इकडचे काही प्रोडक्ट्स आहेत, कोणाला घ्यायचे असेल तर कशा रीतीने घ्यायचे? समजा कोणाला यायला इकडे जमलं नाही, कोण समजा आउट ऑफ मुंबई राहतो किंवा आपला कोणी ते लांब राहतो कुठल्या साईडला आपलं, तर समजा त्याला जमलं नाही इकडे यायला, तर मग तो कशा रीतीने तुमच्याकडनं परचेस करेल?
हो,
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काय पाहिलं होतं? हाऊस होल्ड आयटम पाहिलेले, म्हणजे आपल्या घरात जे वापरण्यात येणारे वस्तू ते सगळे तुम्ही या व्हिडिओच्या मधून बघितले असालच. त्याबरोबर स्टेशनरी, त्याबरोबर काही क्लिनिंगचे काही प्रोडक्ट्स आहेत, ते सगळे तुम्ही बघून झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत
खाना खाने का है.
घड्याळ झाली, जे आपण वॉलला घड्याळ लावतो, मोठी मोठी घड्याळ, त्यांची एकशे एक कलेक्शन्स आहे यांच्याकडे.
अ, दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी फ्रेम पण आहेत, बरेच सारे फ्रेमचे कलेक्शन्स आहेत.
फ्रेम पण
परत त्याबरोबर सुंदर सुंदर अशा आपल्या मूर्त्यासुद्धा आहेत.
मूर्त्या पण आहेत.
मूर्त्यांचे कलेक्शन तर एवढे आहेत ना यांच्याकडे, पुष्कळ मूर्त्या आहेत. आणि इ-, इकडे मूर्तींची स्टार्टिंग होते फक्त एटी नाईन रुपीजपासून मूर्तीची स्टार्टिंग होते.
हॅलो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्यांचे बरेच सारे कलेक्शन मिळतील.
हां,
चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात
फोन किए थे.
सुरुवात करूया.
करूया.
टिफिन आहे. त्याच्यानंतर इकडे आपण आला तर इकडे आपले फ्रेम्सचे सेक्शन आहे, गिफ्टिंगवाले फ्रेम्स.
ओके
एक दोन व्हिडिओ, एक दोन प्रोडक्ट मी दाखवतो खा ओपन करून. हा बघा, पार्टी स्टँड दिला आहे, असा पूर्ण सेट आहे.
ओके
ह्याचे price sir seventy nine rupees box pack करून.
seventy नाईनमध्ये बॉक्स पॅक तो पण
हां सर, सेवन्टी नाईन रुपीजमध्ये सध्या सिल्क कॅडबरी वगैरे पण एक हां व्हॅल्युएबल नाही येतात.
<laughs> कॅडबरी पण हा.
आम्ही तुम्हाला एक गिफ्ट देणार सेवन्टी नाईन रुपीजमध्ये. ह्याच्यामध्ये छोटी मोठी भरपूर साईज आहे, म्हणजे सेवन्टी नाईनपासून चालू आहे, one forty nine, one seventy nine.
Okay, जशी फ्रेमची साईज वाढेल त्या हिशोबाने रेट वाढणार.
हां हां बराबर सर. याच्यामध्ये अजूनही भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी आहे. जसा हा बघा, कोणाचा ॲनिव्हर्सरी आहे, मॅरेज आहे, त्यांना आपण गिफ्ट करू शकतात.
ओके ओके
क्लॉक आहे आणि साईडमध्ये हजबंड वाईफ हा आपण आपला फोटो वगैरे अटॅच करू शकतात.
फोटोज वगैरे ठेवू शकतो. दोन फ्रेम आहेत. ओके,
ह्याचे प्राइस सर एकदम अनबिलिव्हेबल आहे. तुम्हाला थ्री झिरो नाईनमध्ये तीनशे नऊ रुपये पर एवढी मोठी साईज आहे बघा.
तीनशे नऊ रुपयात फक्त. ओके, बघा साईज बघा केवढी मोठी आहे.
साईज असा नाही आहे की शॉर्ट शॉर्ट साईज आहे.
ओके
थ्री झिरो नाईनमध्ये मोठी साईज आहे आणि क्लॉक, ह्याचे क्लॉक आहे ना, ह्याचे वन इयरचे वॉरंटी पण आहे.
ओके,
एकदम वॉरंटीवाले काम आहे आपले. असे आपण गिफ्ट वगैरे करू शकतात महादेववाले.
हो मस्तच आहे, खूप छान आहे.
हां, थ्री इन वन आहे. ह्याच्यामध्ये आपण पेन वगैरे ठेवू शकतात.
ओके,
वॉलवर माउंट करायचं आहे, वॉलवर माउंट करू शकतात.
हो शोपीस सारखं लावू शकतो मस्त.
क्लॉक आहे, one year warranty, three zero nine only.
Okay, तीनशे नऊ रुपयात बघा. व्हरायटी खूप सारे आहे यांच्याकडे
व्हरायटीज आहे आणि आपले क्वालिटी पण आहे सर.
आणि मेन म्हणजे क्वालिटी चांगली आहे मेन म्हणजे प्रोडक्टची.
क्वालिटी क्वालिटी मस्ट आहे, कारण की एक कस्टमर आला त्याच्यानंतर सर्व्हिस मिळाला पाहिजे, आमचं परत आला पाहिजे.
नेक्स्ट टाइम पण तो परत आला पाहिजे घ्यायला तुमच्याकडे, बरोबर.
बराबर आहे. आमच्या इकडे घडी आहे, घडी आमच्या इथे वन झिरो नाईन, एकशे नऊ रुपयापासून चालू होतात.
एकशे नऊ पासून स्टार्टिंग आहे गाड्या.
हा, त्याच्यामध्ये पण जर का व्ह्युअर्स लाईक शेअर सबस्क्राईब करून आला त्यांना एक ड्युरासेलचे battery free twenty two रुपीजचे आणि वन इयर वॉरंटी आमच्या सर्वांघडीमध्ये कंपल्सरी आहे.
okay, ट्वेंटी रुपीजचे. ओके, वन इयर वॉरंटी पण मिळणार एकशे नऊ रुपयाचे.
वन इयर वॉरंटी.
अरे वा,
जर क्वालिटी क्वालिटी एकदम हेवी आहे सर. अशा असा पण नाही आहे एक एकशे नऊ रुपयामध्ये आम्ही घडी देतात तर त्याचे डायल, हां क्वालिटी आणि डायल पण मोठी आहे.
हो बघा क्वालिटी पण मस्तच आहे.
हा आपण हा आपण साईज कम्पेअर करा, सेवन इंचेस ह्याचे साईज आहे आणि क्वालिटी क्वार्ट्सचे ब्रँडेड आहे.
हो बरोबर,
One year warranty, one cell free.
One cell free. Okay,
हां, ह्याच्यामध्ये असे अँटिक वॉचेस पण आहे.
हो, मस्त आहेत वॉचेस पण.
भरपूर आहे. असे आहे गोल्डनमध्ये, ह्याच्यानंतर असे आहे डिलॅक्स.
ओके.
अशा पाहिजे रेडियमवाले, रेडियमवाले पण आहे.
ओके.
कोणाला गिफ्ट करायचे डायमंड वॉच पण आहे.
हो, वाव, मस्तच आहे वॉच.
ह्याचे sir sir M R P आहे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड.
या वॉचची
हां, आपला प्राईस आपण गेस करा किती असेल.
असेल दोन हजार, दोन हजार.
गलत sir, seven forty nine only.
काय सेवन फोर्टी नाईनमध्ये बघा, सातशे एकोणपन्नासमध्ये बघा घड्याळ, मस्तच घड्याळ, खूप सुंदर आहे.
Yes. घड्याळचे भरपूर रेंज आहे सर. घड्याळचे आमच्या इथे एका टायमाला घड्याळ कमीत कमी चारशे व्हरायटी असतात.
ओके, बघा, वाव.
हा बघा, हा वाले तुम्हाला ट्रिपल नाईन मध्ये मिळणार, नऊशे नव्याण्णव,
ओके, घड्याळामध्ये खूप सारे व्हरायटी त्यांच्याकडे.
सेवन फॉर्टी नाईन.
हो हो.
ह्याच्यामध्ये वन ट्वेंटी प्लस डायमंड आहे, थ्री डी आहे.
ओके.
हा बघा, हा पान डिझाईन मध्ये आहे.
ओके, मस्तच आहे, खूप सुंदर सुंदर आहे तो घड्याळ.
येस सर, क्वालिटी एकदम हेवी असणार सर. वन इयर वॉरंटी सर्वां घडीमध्ये आहे,
ओके, सर्व वरची वरती one year warranty मिळणार आहे.
one year वॉरंटी आहे. असे गिफ्ट गिफ्ट वगैरे करायचं एकदम चांगलं आहे. One year warranty, three ninety nine only. Size बघा याचे, याचे साईज बघा,
मोठी आहे एकदम. बघा साईज बघा केवढ्या घड्याळाची.
हम्म मोठी घड्याळ आहे, थ्री नाईन्टी नाईन. आणि ह्याच्यामध्ये सर फ्रेम वगैरे पाहिजे, फ्रेम वगैरे पण आहे.
बघा फ्रेमचं पण सेक्शन आहे यांच्याकडे, मस्त आहे हो. गणपतीची मूर्ती खूप सुंदर आहे फ्रेम.
ह्याचे प्राइस आहे three forty nine only.
Three forty नाईनमध्ये.
Yes sir, mirror फिनिशमध्ये आहे. ये हा वाला जो फ्रेम आहे सर, हा आपला सर्वात जास्त रनिंग फ्रेम आहे, युनिक आहे.
हो हो हो, युनिक फ्रेम आहे जरा ही.
मार्केटमध्ये हजार बाराशे पंधराशे प्लस रेट असतात, आमच्या इथे three three ninety nine.
Three ninety नाईनला फक्त बघा.
Yes,
बघा खूप सुंदर अशी फ्रेम आहे बघा.
बॉक्स पॅक. कोणाला गिफ्ट करायचे तर आपण डायरेक्टली गिफ्ट करू शकतात.
हो, गिफ्ट वगैरे देऊ शकतो.
चांगली बॉक्स पॅकिंग मध्ये सिद्धिविनायक मॉडेल आहे याच्यामध्ये,
वाव, बघा खूप सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत, खूप छान असे फ्रेम्स आहेत बघा.
लाईट वाले.
बघा फ्रेम्समध्ये खूप सारे कलेक्शन आहे यांच्याकडे, बरेच कलेक्शन आहे. हे बघा श्रीकृष्ण आणि राधा यांची पण आहे. हे बघा आपले श्रीराम अयोध्या, ह्याची काय प्राइस रेंज असेल तरी
अयोध्या रामलला. हा सर तुम्हाला टू ट्वेंटी नाईनमध्ये मिळेल.
टू ट्वेंटी नाईनमध्ये. बघा खूप सुंदर आहे बघा, बॉक्स पॅक तो पण.
Yes, box pack. अजूनही भरपूर इकडे पूर्ण हा पूर्ण सेक्शन फ्रेम्स फ्रेम्स
हे बघा खूप सारे कलेक्शन्स आहे याच्यामध्ये, फ्रेम्स, परत घड्याळ आहेत, बरेच सारे कलेक्शन आहे यांच्याकडे. हे बघा या साईडला बरेच सारे फ्रेम्स पण यांच्याकडे कलेक्शन आहेत, चांगले चांगले मोठे मोठे फ्रेम्स आहेत. हे बघा लालबागच्या राजाच्या गणपती बाप्पाची मस्त मस्त अशी सुंदर अशी फ्रेम आहे. काय प्राइस काय आहे लालबागच्या राजाच्या मूर्तीची तरी फ्रेमची?
लालबागच्या राजा फ्रेम आहे, मोठी size sir, seven ninety nine rupees आपला इकडे तुम्हाला मिळणार आहे.
okay ओके
ह्याची जर मार्केट प्राईस आपण बघितलं तर दोन हजार प्लस आहे मार्केटमध्ये त्याचे प्र प्राईस आपण काढला.
ओके ह्याची प्राइस.
हां, आणि फुल्ली आपण क्लीन वगैरे पण चांगल्या पद्धतीने करू शकतात.
ओके ओके
त्याच्यानंतर मूर्त्यांमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
मूर्त्यांमध्ये पण बरेच सारे कलेक्शन्स आहेत त्यांच्याकडे,
आता छत्रपती शिवाजी महाराज जयंती गेलं आहे तर आपण कोणाला गिफ्ट वगैरे करायचं गिफ्ट करू शकतात. महाराजांमध्ये भरपूर व्हरायटी आहे, छोट छोटीपासून मोठीपर्यंत.
बरेच सारे व्हरायटी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तींमध्ये.
हां, छत्रपती शिवाजी महाराज तीन इंच, चार इंच, पाच इंच, सात इंच, बारा इंच, हा बारा इंच आहे. त्याच्यानंतर चोवीस इंच, चोवीस इंच.
ओके, चोवीस इंचमध्ये पण आहे. ह्याच्यापेक्षा मोठी पण असेल ना तुमच्याकडे?
आ, मोठी सर जर तुमचं रिक्वायरमेंट असेल तर आम्ही देऊ शकतात.
ओके
तुम्हाला जर थर्टी सिक्स इंच पाहिजे, त्याच्यानंतर फो four feet, three feet, five feet, five feet प पर्यंत आहे.
ओके
अजून माहितीसाठी तुम्ही आमचा nine three two triple one three two zero four हा आमचा ऑफिशियल नंबर आहे. ह्याच्यावर तुमचं इन्क्वायरी टाका की मूर्त्या तुम्हाला मोठी मूर्त्या पाहिजे, त्यांचे काय जे काही अपडेट आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळेल.
मिळून जाईल.
हां, आणि ह्याचे जर क्वालिटी आपण बघितलं तर क्वालिटी पॉलिरेझिन मटेरियल आहे.
हे बघा या साईडला. ओके
हा मटेरियल कसं असतात, वॉटर रेसिस्टंट असतात.
ओके
म्हणजे आपण याला कधी अभिषेक वगैरे करायचे, दुसरे क्लिनिंग वगैरे करायचे तर क्लीन क्लीन करू शकतात.
ओके करू शकतो आपण.
नाहीतर मुंबईमध्ये मी तर पर्सनली पाहिलं की मूर्त्या चुना आणि दुसरा फायबर दोनच मटेरियल यूज करतात मुंबईमध्ये.
Okay okay
पण आमच्या कथा पॉलिरेझिन मटेरियलमध्ये मिळणार. क्वालिटी प्रोडक्ट आहे. म्हणजे महाराज आहे ते तुम्ही दहा वर्ष पण ठेवला काही होणार नाही, weight कमी नाही होणार, दुसरे कलर वगैरे जाणार नाही आणि ह्याचे जे डिझाईन आहे ते फेड वगैरे नाही होणार.
okay okay okay
ह्याच्यामध्ये पण भरपूर रेंज आहे.
okay
आपण बघू शकतात इकडे छत्रपती शिवाजी महाराज एटी नाईन रुपीज आमचे ह्याचे प्राईज आहे.
okay eighty nine रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
हां, एटी नाईन काय आहे की
ओके
कसं आहे की आपण दुसऱ्यांना गिफ्ट वगैरे करतात, ज्यांचे बजेट पण कमी आहे, हां त्यां ते लोक पण गिफ्ट करू शकतात.
ओके, कमी असेल, हां त्यांच्यासाठी, हां बरोबर.
बॉक्स पॅकमध्ये येणार आहे. आणि हा वाले वन नाईन्टी नाईन आहे, हा वाले वन फॉर्टी नाईन आहे.
ओके ओके ओके
आणि इकडे आपण बघितलं तर हा स्मोकवाले आहे.
ओके, स्मोकमध्ये काय?
हा स्मोक म्हणजे ह्याच्यामध्ये असे दहा पॅकेटचे स्मोक असतात.
ओके,
इकडे आम्ही स्मोक लावतात आणि इकडे पूर्ण ते हां हा ह्याच्यामध्ये पण गणपती बाप्पा आहे, शंकर भगवान आहे, तुकाराम महाराज पण आहे.
स्मोकीनेस पूर्ण त्या मूर्तीजवळ असतं. ओके ओके ओके, याच्यामध्ये ओके
हां, शिवाजी महाराज बारा इंचमध्ये अवेलेबल आहे. हनुमानजी आहे.
ओके
कोणी जिम लवर आहे, दुसरा यंगस्टर आहे, जिममध्ये तुम्हाला उपहार द्यायचे आहे तर आपण गिफ्ट करू शकतात.
ओके okay
ऑफिस वगैरेमध्ये तुम्हाला कोणाला द्यायचं आहे तर असे स्माइलिंग बुद्धा ट्री सेट म्हणतात त्याला, तर हा आपण गिफ्ट करू शकतात.
ओके
ट्री सारखा आहे, आपण शोपीसमध्ये लावू शकतात, डेस्कवरती ठेवू शकतात.
okay ओके.
काही कारपरोजन त्याच्या त्याच्यामध्ये आपण देऊ शकतात. स्वामींची मूर्ती आहे मार्बलमध्ये,
ह्याची काही प्राइस असेल तरी
त्याचे फिनिशिंग बघा सर. ही सर आमच्या इथे एकदम Wholesale रेट आहे, मॅन्युफॅक्चरिंग रेट आहे. तुम्ही गेस करा काय असेल.
किती असेल प्राइस तरी का स्वामींची?
दोन तीनशे दोनशे.
मार्बलमध्ये जास्त असणार तरी पण
मार्बल नाही, जास्त असेल.
ये आपको सर ममा चॉइस में थ्री फोर्टी नाइन रुपीज़ में आ जाएगा.
सातशे आठशे रुपये, तीनशे एकोणपन्नास रुपयाला.
हाँ, इसमें और भी एक वैरायटी आता है हमारे पास, वो टू फोर्टी नाइन में आता है, वो अभी आउट ऑफ स्टॉक है.
हो, याच्यामध्ये छोटी पण येते.
हाँ, छोटी पण आहे, छोटी छोट्या साईज पण आहे.
ओके, छोट्या साईजमध्ये
छोट्या साईजमध्ये एक अवेलेबल आहे मूर्ती. हा आहे सर, हा बघा, हे आपण
हे बघा, छोट्या साईजमध्ये माझ्या स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे.
आणि ह्याचे आमचे सेलिंग प्राइस आहे one forty nine only.
Okay, one forty नाईनमध्ये. आणि इथे पाहू शकता तुम्ही मार्बलमध्ये मोठ्या साईजमध्ये पण आहे. आणि हे बघा विठ्ठल रखुमाई इथे मोठ्या साईजमध्ये पण आहेत आणि छोट्या साईजमध्ये पण आहे बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती. परत इथे आपले या साईडला पण आपण पाहू शकतो मूर्त्यांमध्ये. हे कुठल्या याच्यामध्ये, कुठल्या मटेरियलमध्ये मूर्त्या?
हा वाला रेझिन मटेरियल असतात.
ओके
हा नाईटमध्ये कसा ग्लो करतात, रेडियम मटेरियल.
ओके,
तर आपण जर पूर्ण लाईट ऑफ केल्यानंतर ना पूर्ण हा हा ग्लो करतात.
पूर्ण हे चमकणार आहे रात्रीचा, ग्लो करणार पूर्ण.
हा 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 सर्व पॅटर्न ते सेम आहे.
ओके
कृष्ण भगवान विथ काऊ आहे आणि हा भगवान दत्तात्रेय आहे आणि आपले फेवरेट गणपती बाप्पा.
हम्म. ओके, मेन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये यांच्याकडे पुष्कळ सारे कलेक्शन्स आहेत. बघा, छोट्या मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत. आणि जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये कलेक्शन हवे असतील तर यांच्याकडनं तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याद्वारे तुम्ही परचेस करू शकता. आणि यांचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला यांनी सांगितला तर आहे, त्याच्याद्वारे तुम्हाला पूर्ण यांची लिस्ट येऊन जाईल की काय काय इथे कुठल्या पार प्राईजमध्ये आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुमच्याकडनं इकडचे काही प्रोडक्ट्स आहेत कोणाला घ्यायचे असेल तर कशा रीतीने घ्यायचे. समजा कोणाला यायला इकडे जमलं नाही, कोण समजा आउट ऑफ मुंबई राहतो किंवा आपला कोण इथे लांब राहतो कुठल्या साईडला आपलं, तर समजा त्याला जमलं नाही इकडे यायला, तर मग तो कशा रीतीने तुमच्याकडनं परचेस करेल?
हो. अ, करू शकता सर. आमचा नंबर आहे WhatsApp number nine three two triple one three two zero four. या नंबरवर अ, आपण मेसेज करा आणि तुमचा रिक्वायरमेंट काय, मूर्त्या पाहिजे, गिफ्टिंग पाहिजे, काय पाहिजे ते सांगा. ते तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवणार आहे. त्याचा पी डी एफमध्ये तुम्ही जर सिलेक्ट केला, त्याच्यानंतर पेमेंट केल्याबद्दल अ, त्याच्यानंतर तो आम्ही delivery all over India, हां, डिलिव्हरी डिलिव्हरीज करतात.
okay, home delivery म्हणजे तुमच्याकडनं भेटून जाईल. बघा, होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे यांच्याकडे, तर नक्कीच भेट द्या शॉपमध्ये. आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत मूर्त्यांमध्ये सुद्धा, परत फ्रेम्समध्ये सुद्धा खूप चांगले चांगले कसे कलेक्शन्स आहेत. पण काही काही कलेक्शन यांनी दाखवले नाही, कारण की जर ते कलेक्शन दाखवायला गेले तर व्हिडिओ खूप आपला मोठा होईल. आणि फ्रेम्समध्ये बरेच सारे कलेक्शन्स आहेत, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या शॉपमधून प्रोडक्ट परचेस करा. चला, thank you.
Thank you so much.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे मूर्तींचे कलेक्शन, फ्रेमचे कलेक्शन हे नक्कीच कमेंट करून कळवा.
आणि घड्याळाचे आणि घड्याळाचे कलेक्शन.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला समजा तुम्हाला कोणाला यायला जमलं नाही, हे कलेक्शन तुम्हाला परचेस करता आले नाही, तर इकडे ऑनलाईन सुविधासुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही यांचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल व्हॉट्सअप नंबर, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला पूर्ण डिटेल इकडचे मूर्तींचे कलेक्शन मिळून जातील आणि होम डिलिव्हरीसुद्धा तुम्हाला इकडून मिळून जाईल. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलेलं होतं, तरी तुम्हाला पुन्हा सांगतो मी, या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि मंडेला हा शॉप हाफ डे असतो, संध्याकाळी चार नंतर उघडतो. आणि जर बसने प्रवास म्हणजे बसने जर तुम्हाला अंधेरी स्टेशनवर इकडे यायचं असेल तर थ्री थ्री नाईन, तीनशे ब्याण्णव, तीनशे आठ या तीन बसेस इथे अवेलेबल आहेत. त्याशिवाय शेअरिंग ऑटोसुद्धा अवेलेबल आहे. शेअरिंग ऑटोने जर तुम्हाला यायचं असेल ट्वेंटी रुपीज पर पर्सन आहे. आणि अंधेरी स्टेशनवरनं तुम्हाला यायचं असेल तर इकडे तुम्हाला आघाडीनगर स्टॉपला उतरावं लागेल. आघाडीनगर स्टॉपला उतरला तर तुम्हाला Hunjar Nagar, तुम्ही कोणालाही विचारलात Hunjar Nagar हा फेमस आहे, इकडे आलात तर तुम्हाला मी लोकेशन तर मेन्शन केलेलंच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लोकेशनद्वारे तुम्ही इकडे येऊ शकता. तर जास्त बोललो मी, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. चला तर बाय बाय.